तर बघा काय माहीत काय बातमी आहे. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिवाळी सणाचे औचित्य साधून तीन टक्के डी ए वाढ माहे जुलै दोन हजार पंचवीसपासून डी ए फरकासह लागू केली. महाराष्ट्र राज्य सरकारने देखील राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकारी तसेच निवृत्तीधारकांना दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीसपासून अठ्ठावन्न टक्के दराने डी ए वाढ लागू केली. त्याबाबत त्याबाबत अधिकृत शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आले आहे. परंतु राज्यातील राज्य शासन सेवेतील अधिकारी, कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना केंद्राप्रमाणे डी ए वाढ अद्याप लागू करण्यात आली नाही. राज्यामध्ये सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू झाल्या आहेत. निवडणूक आयोगामार्फत राज्यात आचारसंहिता देखील लागू केल्याने राज्य कर्मचारी व पेन्शनधारकांना डी ए मै डी ए वाढीसाठी अजून एक महिन्याची प्रतीक्षा करावी लागणार आहे. राज्यात माहे डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत निवडणूक कार्यक्रम संपेल. त्यामुळे डी ए वाढीचा निर्णय डिसेंबर महिन्याच्या अखेरीस निर्गमित होऊ शकेल. म्हणजेच निवडणुकीचे कार्यक्रम संपल्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांना डी ए वाढीचे अधिकृत निर्णय लागू केला जाईल. राज्य कर्मचाऱ्यांना दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीसपासून केंद्र सरकारप्रमाणे एकूण अठ्ठावन्न टक्के दराने डी ए वाढ महागाई भत्त्याची थकबाकी मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.